नमस्कार, शारदीय नवरात्री उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाची भाजणी बनवणार आहोत, ज्यापासून आपण थालीपीठ, खीर असे अनेक पदार्थ बनवू शकतो. तर चला मग ही भाजणी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर सर्वप्रथम इथे मी जाडबुडाची कढई गरम करून घेतली आणि त्यात अर्धा किलो इतका राजगिरा घातला. आता राजगिरा छान फुलेपर्यंत किंवा त्याला लाह्या होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता हा राजगिरा हलका झालेला आहे आणि बऱ्यापैकी त्याच्या लाह्या तयार व्हायला लागल्या आहे. तर आपण आता राजगिरा काढून घेऊया. बघा, गॅसचे मीडियम फ्लेमवरती आपण ह्या राजगिऱ्याला भाजलेला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण 1 किलो इतकी भगर किंवा वरई घेतली आणि तीसुद्धा आपल्याला गॅसच्या हाय टू मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायची आहे. तर ही वरई किंवा भगर आपल्याला छान फुलेपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे तिचा कलर बदलतो. उलटण्याने जेव्हा आपण वरई मागे पुढे करतो त्यावेळेलासुद्धा हाताला हलकं जाणवायला लागतं. तर आपण वरई भाजून घेतली. त्यानंतर 1 वाटी साधारण 100 ग्रॅम इतका साबुदाणा आहे आणि तोच देखील आपल्याला छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप डाग पडू द्यायची नाही साबुदाण्याला. बघा, हलकासा रंग त्याचा बदललेला आहे आणि आपण तो साबुदाणा देखील आता काढून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून आणि थंड होऊ द्यायचं आहे आणि पूर्णतः थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला किंवा गिरणीतून दळून आणायचं आहे. तर बघा, मी गिरणीतून हे दळून आणलेलं आहे. तयार झालेल्या या खमंग भाजणीपासून आपण उपवासाचे अनेक चविष्ट पदार्थ बनवू शकतो, जसं की खीर, थालीपीठ, उपवासाची पेज किंवा सूप देखील आपण यापासून बनवू शकतो. तर आपण देखील अशी ही भाजणी नक्की बनवा आणि अजून काय पदार्थ बनवता येतील ते मला सांगा. तर चला, अशा उपवासाच्या वेगवेगळ्या स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घ्या आणि माझी ही व्हिडिओ रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.